नमस्कार मंडळी, कसे आहात? नणंद वहिनी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटर पनीरची भाजी, तेही अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने, अगदी हॉटेलसारखी. चला तर मग करूया सुरुवात. आता आपण मटर पनीरसाठी लागणारे साहित्य बघूयात. 400 ग्रॅम पनीर घेतले, त्याचे छान बारीक तुकडे करून घेतले आहेत. 100 ग्रॅम वाटाणे, 2 लांब चिरलेले कांदे, 2 टमाटर, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर आणि एक हिरव्या मिरचीचे 4 तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण पुढील प्रोसेस करूयात. आता आपण एका पॅनमध्ये 2 पळी तेल घालूयात. तेल छान गरम झालं की त्यात आपण जे पनीरचे पीसेस करून घेतले आहेत त्यांना छान फ्राय करून घेऊयात. आपल्याला पनीर कंटिन्यू अलटपलट करत राहायचं आहे, जेणेकरून आपले पनीर चौघ साईडून छान ब्राऊन होतील. आता आपण यात थोडंसं नमक घालूयात आणि पुन्हा परतून घेऊया. बघा, आपल्या पनीरचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आपण अजून 2 मिनटं त्यांना छान परतून घेऊयात. बघा, झाले ना फ्राय छान. आता आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि पुढील कृती करूया. आता आपण पॅनमध्ये 1 पळी तेल घालून तेल छान गरम झालं की त्यात मिरची फ्राय करून घेऊ. मिरची फ्राय झाली की मग त्यात आपण जो लांब बारीक चिरून घेतलेला कांदा आहे त्याला छान फ्राय करून घेऊयात. आता आपण यात टमाटर घालून पुन्हा एकदा परतून घेऊयात. आता आपण यात लसणाची पेस्ट आणि अद्रकची पेस्ट घालून पुन्हा एकदा परतून घेऊ आणि छान थोडा रंग बदलला की मग आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आता आपण हे मिश्रण थोडं गार करून घेऊया, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. आपण जे मटर घेतले होते त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एका कढईमध्ये गरम पाणी करून त्यात आपण ते मटर शिजवून घेऊयात. बघूया, आपले मिश्रण आता गार झालेले आहे. आता आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याची छान प्युरी तयार करून घेऊ. बघा किती छान प्युरी झालेली आहे आणि रंग किती छान दिसतोय. आता आपले मटरही शिजून झालेले आहेत. आता आपण त्यांना एका भांड्यात काढून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूयात. आता आपण एका पॅनमध्ये 2 ते 3 पळी तेल घालूयात. तेल छान गरम झालं की त्यात आपण दालचिनी, लवंग, मिरे आणि तेजपान घालून छान परतून घेऊया. त्यात 2 लाल मिरची घालून त्याही छान परतून घेऊयात. नंतर त्यात आपण जिरं घालूयात आणि मग मोहरी घालून छान परतून घेऊयात. आपले खडे मसाले छान फ्राय झालेत. आपण आता यात चटणी, हळद आणि गरम मसाला टाकून मसाले छान परतून घेऊ. आपले मसाले किती छान फ्राय झालेत. आता आपण यात जी प्युरी तयार केली होती ती टाकून मिश्रण छान एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही प्रत्येक भाजीला फोडणी दिली तर त्याला छान तरी येते. बघा, आपले मसाले छान शिजून झालेत. आता आपण यात 2 चमची दही फेटून घेतलेलं होतं ते घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. वा, बघा किती छान तरी आलेली आहे आणि सुगंधही खूपच छान येतोय. आता आपण यात धना पावडर घालूयात आणि थोडासा पनीर मसाला घालून छान मिक्स करून घेऊयात. या स्टेजला आपण आता आपले फ्राय केलेले पनीर घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. बघा, प्रत्येक पनीरवर आपल्याला छान कोटिंग दिसते मसाल्याची. आता आपण यात शिजवलेले मटर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून शिजवून घेऊयात.
याच्यात अजून थोडं पाणी मिक्स केलं आणि बघा, तुम्हाला जशी हवी असेल तशी तुम्ही थिक किंवा पातळ बनवू शकतात मटर पनीरची भाजी. आता आपण चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात. 1-2 मिनटासाठी आपण पॅनची लीड बंद करून घेऊयात. बघूयात आपली भाजी कशी झाली आहे. वा, काय मस्त सुगंध येतोय. तरीही खूपच छान आली आहे आणि जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, मस्त कन्सिस्टन्सीमध्ये आपली भाजी झालेली. आता आपण यात थोडी हिरवी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. वा, खूप छान सुगंध येतोय. तुम्हीही एकदा या पद्धतीने मटर पनीर बनवून बघा आणि आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुमचा प्रतिसाद आमच्यासाठी खूपच मोलाचा आहे आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.